विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आजच्या या अश्विन पौर्णिमा म्हणजे आषाढ ते अश्विन या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये प्रत्येक बुद्धविहारामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित धम्मग्रंथाचं वाचन प्रत्येक बुद्धविहारामध्ये नित्यनियमाने होत असतं. आम्रपाली बुद्धविहारामध्ये सुद्धा आमचे सन्माननीय अध्यक्ष रामदासजी बर्पे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्धाचार्य विष्णूजी वाघमारे, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य माजी प्राचार्य धारोकर सर आणि उपस्थित सर्व विहार कमिटी आणि परिसरातील श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका यांना सविनय सप्रेम जय भीम. आणि आषाढ अश्विन पौर्णिमेनिमित्त झालेल्या या वर्षवासासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. खऱ्या अर्थाने वर्षवास हा का घेतला जातो? आज जर पाहता समाजामध्ये जी काही आपली दशा आणि दिशा चालू आहे त्या अनुषंगाने 2700 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनी पावसाचा बचाव करून या परिसरामध्ये जम्बूद्वीपामध्ये म्हणजे संपूर्ण जगामध्ये शांती प्रस्थापित व्हावी, धम्माचं प्रचार प्रसार व्हावा आणि भिक्खू संघाने आणि उपासकाने त्या ठिकाणी 3 महिने थांबून हा धम्म श्रवण करावा अशा अनुषंगाने हा वर्षवास कालखंड होत असतो. परंतु आजच्या परिस्थितीला पाहता आई वडील हे बुद्धविहारात असतात आणि मुलं हे घराच्या बाहेर असतात, म्हणून जी परिस्थिती तुमच्याकडे आहे ती परिस्थिती प्रत्येक बुद्धविहाराकडे आहे. पण त्या उपासकांना जे बुद्धाचं बुद्ध धम्म आणि संघ याचं जे ज्ञान मिळालं ते बुद्धविहाराच्या ठिकाणी घेत आहे. राजकीय वलयामध्ये, सामाजिक वलयामध्ये, शैक्षणिक वलयामध्ये ज्या ज्या ठिकाणी जो जो माणूस ज्या उंचीवर जातो त्या टायमाला तो धर्माचं जेवढं वळून बघायला पाहिजे तेवढं बघत नाही. आणि खऱ्या अर्थाने आपण आपली धम्म चळवळ कुठेतरी अधोगतीकडे चालली काय असं कधी वाटते. असो, 3 महिन्याचा कार्यकाळ संपूर्ण आम्रपाली बुद्धविहार कमिटीने चांगल्या प्रकारे पार पाडला. मागच्या वर्षी त्यांनी चांगला कार्यक्रम घेतला. या बजाजनगर आणि वाळूज या भागामध्ये पहिलं सामूहिक शिबिर झाले की त्या ठिकाणी 100च्या वर या परिसरामधून सामूहिक संघामध्ये सहभागी होऊन एक भिक्खूंचं भविष्य आपल्या भागामध्ये भिक्खूंच्या नियमाप्रमाणे हे सामूहिक शिबिर आपण घेत असतो, परंतु एका उपासकाने ते हिंमत लावली आणि मनाने बळ दिलं आणि ते शिबिर या परिसरामध्ये परिपूर्ण झालं. त्यांचंही मी अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये जे वरिष्ठ मंडळी असतील त्यांनी आपल्या आजूबाजूला जो काही स्लम एरिया असेल, पीडित एरिया असेल, गरीब, शोषित, वंचित, पीडित जे समाजापासून बाजूला राहत असेल त्या लोकांना धम्माचं कार्य या वयोवृद्ध माणसांनी करायला पाहिजे, जेणेकरून युवकांना नवी दिशा आणि चळवळ मिळते. आज पाहता वर्षवास समाप्तीचा कार्यकाळ हा कालच 7 तारखेला संपूर्ण भारतामध्ये झाला आणि आज त्याचा समारोप आपल्या आम्रपाली बुद्धविहार असेल, पद्मपाणी बुद्धविहार असेल, शहरामध्ये असेल. 19 तारखेला पूज्य भदंत स्वरूपानंद बोधी महाथेरो यांचा महाथेरो पदवीचा समारंभ मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये होत आहे. आपल्या मावसाराचे भंते त्यांचा बी वर्षवास समाप्तीचा कार्यक्रम, म्हणजे संपूर्ण हा महिनाभर वर्षवास समाप्तीचा कार्यक्रम होत असतो. आमच्या इथे आषाढ ते आश्विन हा 3 महिने कार्यकाळ हा संपूर्ण वर्षवासाचा आनंद बुद्धविहार वडगाव या ठिकाणी चालू होता. त्याची समाप्ती आम्ही आपल्या संपूर्ण विहाराचं नियोजन बघून, जसं की आज आम्रपाली बुद्धविहार, पद्मपाणी बुद्धविहार, पूज्य भंते कमलनंद बोधी थेरो या सर्वांचं नियोजन बघून आणि 13 तारखेला, येत्या 13 तारखेला आनंद बुद्धविहार या ठिकाणी वर्षवासाचं समारोप ठेवला. कळत न कळत निमंत्रण मिळालं नाही म्हणून आजच तुम्हाला निमंत्रण देतो की तुम्ही सहपरिवार सहकुटुंब त्या कार्यक्रमाला यावं ही विनंती करतो. पुनश्च एकदा विहार समितीच्या सर्व संस्थापकीय अध्यक्ष बर्पे साहेब असतील, Dipak Waghmare असतील, देवळे साहेब असतील, आमचे धारणकर सर असतील, सिद्धार्थ बुद्धविहाराचे अध्यक्ष आमचे सन्माननीय ज्येष्ठ नेते बनकर साहेब असतील, आमचे गुरुवर्य शिरसोरे साहेब असतील आणि सर्वच मान्यवरांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नाव दिली.
चुकून चुकून कोणाबद्दल काही बोललो असेल तर या ठिकाणी क्षमा मागतो. जय हिंद, जय संविधान, जय भारत.
तर या ठिकाणी खूप सुंदर असं आनंद बुद्धविहाराचे अध्यक्ष प्रकाश मुकदम साहेब यांनी या ठिकाणी आपणा भगवान बुद्धाच्या ज्ञान मार्गाचं खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर या ठिकाणी जनतेने उपस्थित असलेले विद्यमान राहुल भाऊ मंगळे साहेब, बहुजनांच्या हितासाठी, विकासासाठी आणि कल्याणासाठी अहोरात्र झटणारे, ते या ठिकाणी येऊन आपणास भगवान बुद्धाच्या ज्ञानाचा विचार मार्गाचे मार्गदर्शन करतील असे त्यांना मी विनंती करतो.
करणार.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महामानव भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इतर देशातील सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. आज मी काही जास्त वेळ आपला घेणार नाही. आज आपण वर्षवास समाप्ती या कार्यक्रमासाठी आज आपण इथं जमलात. काही गोष्टी प्रकाशजींनी सांगितल्या, मी एक दोन तीन सूचना मी आपणास मांडणार आहे.
हा इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळं की आपल्याला विहारामध्ये जास्त काळ येता येईल, परंतु मी आयोजकांना विनंती करेन, जसं प्रकाशजींनी ठरवलं की आपण एक सुट्टीचा दिवस बघून आपण हा कार्यक्रम आपण जर ठेवला असता तर आणखी याहीपेक्षा मोठा कार्यक्रम आपला झाला असता. असं. आणि दुसरी आणखी सूचना अशी की महिला मंडळाचं आपण बघितलं की पुरुष मंडळींना कामाला जावंच लागतं आणि महिलाही जात नाही अशा भागात महिलांनाही कामाला जावं लागतं, ज्या काही महिला घरी असतात. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर कुटुंब चालवणं हे महिलांच्या हातात असतं. आणि तसंच जर विहार सुद्धा महिलांनी हातात घेतलं, विहार चालवणं जर महिलांनी जर सुरुवात जर केली तर महिलांची संख्या जास्त असेल, त्या पाठोपाठ पुरुषांची संख्या जास्त असेल. ही सर्व अशी एक सूचना करतो. आणि वाघमारे साहेबांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ गेल्या 3 महिन्यापासून त्या ठिकाणी वाचन केलं, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. आज या MIDC या बौद्ध कुटीमध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासून आपण या ठिकाणी मी राहतो, बाकी लोक राहत असतील, परंतु सगळ्यात जर बघितलं आपण तर मागच्या बौद्ध पौर्णिमेच्या टायमाला सर्वात शिबिर जे आयोजन, शिबिराचं आयोजन जे वाघमारे साहेबांनी या ठिकाणी केलं तर ते सगळ्यात मोठं आणि पहिलं तो कार्यक्रम या ठिकाणी झाला. असेच कार्यक्रम वेळोवेळी त्यांच्या हातून घडत राहो अशी तथागताचरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण सर्वांनी जी काही मंडळी या ठिकाणी आहेत या कार्यक्रमात आपण सर्वांनी उपस्थिती लाभवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. जय भीम.
जिल्हा अध्यक्ष विद्यमान राजूभाऊ चौधरी साहेब यांच्याकडून या ठिकाणी मौल्यवान असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर
मान
आता या ठिकाणी आनंद वाघमारे साहेब यांचंही या ठिकाणी दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या मामा.
हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि ते खूप मूल्यवान असं आपल्या या ठिकाणी भगवान बुद्धाच्या ज्ञानमुद्राच्या विचार मार्गावर दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना सूचना करतो.
काय
कागद भगवान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि या देशामध्ये आपण वर्षावासाचा सांगता कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहे. अगोदरच्या काळामध्ये ज्या वेळेला म्हणजे गौतम बुद्धांनी हा धर्म निर्माण केला, ते धम्मचक्र या जगावरती फिरवलं आणि त्याच्यानंतर धम्माचं ज्ञान या सगळ्या लोकांना समजावं या उद्देशानं त्या काळामध्ये काम केलं होतं. इसवी सन तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकानं संपूर्ण जगामध्ये हा धर्म पसरवला. पण मध्यंतरच्या काळामध्ये परकीय आक्रमण झाल्यामुळं या धर्माचं या ठिकाणी स्खलन झालेलं होतं, विकोपटन झालेलं होतं. पण परत आपणाला 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दिला. का दिला? या पाठीमागचा उद्देश सुद्धा तुम्हाला माहीत असेल की बाबासाहेबांनी 1927 साली म्हणाले होते, हिंदू म्हणून जन्माला आलो असतो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. त्याचं कारण असं होतं, या धर्मामध्ये माणसाला माणसाप्रमाणे वागणूक मिळत नव्हती आणि वागणूक मिळत नसल्यामुळं समता, स्वातंत्र्य, बंधुता या सगळ्या स्वातंत्र्यापासून माणूस दुरावला होता. ही खदखद बाबासाहेबांच्या मनामध्ये होती. म्हणून बाबासाहेबांनी 1935 साली येवला या ठिकाणी जाहीर केलेलं होतं की मी या हिंदू धर्मात राहणार नाही. म्हणजे जवळपास 21 वर्ष बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे की मला आता धर्मांतर करायचं आहे, पण धर्मांतर केल्यानंतर कोणता धर्म घ्यायचा, कसा घ्यायचा, मग या जगामध्ये देशामध्ये असणाऱ्या विविध धर्मांचा अभ्यास करून त्यांना आपल्या देशात निर्माण झालेला, आपल्या देशात जन्म झालेला तथागतांचा धम्म हा आवडला, तो खरंच चांगला आहे म्हणून तो आपल्याला दिला. आणि मग तुम्ही हे वर्षावासाच्या निमित्तानं गौतम बुद्धांनी सांगितलेला धम्म तुम्ही आचरणात आणत असता. हे वाचन करत असताना तुम्ही बघितलं असेल की पहिला भाग असेल गौतम बुद्धांच्या जन्मापासूनचा, त्याच्यानंतर धम्म ज्ञान मिळालेलं, त्याच्यानंतर जगाला त्यांनी संदेश दिलेला आहे. तर मानवी दुःखाचं मूळ कारण काय आहे? मन. आणि ह्या मनाला जर ताब्यात ठेवायचं असेल तर गौतम बुद्धांचा धम्माशिवाय दुसरा या जगामध्ये कोणताही पर्याय नाही, असं या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब लिखित आहे. बाबासाहेबांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे की बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला तर माझ्या जे धम्म स्वीकारणार त्यांना या धम्माचं, या धर्माचं सगळं ज्ञान आलं तर खऱ्या अर्थानं याचं आचरण होईल. आणि ते आचरण करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही वर्षावासाच्या निमित्तामध्ये तुम्ही
बुद्ध आणि त्यांचा धम्म हा तुम्ही आचरणात आणण्यासाठी त्याचं वाचन या इथे वाघमारे साहेबांनी तिथे केलं आणि काला ते तुम्हाला ते सगळे समजून सांगत असते. म्हणजे मानवी जीवनामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत जगत असताना आपण माणसाप्रमाणे वागावं आणि इतरांना सगळ्यांना साथ द्यावी, या आचरणातून हा धम्म पुढं आलेला आहे. या प्रसंगी या ठिकाणी मी एवढेच दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो.
तर या ठिकाणी सरांनी खूप सुंदर असं उत्कृष्ट आणि मार्गदर्शक ऊर्जा देणारा या ठिकाणी प्रवचन या ठिकाणी आपणास दिलेलं आहे. करिता या ठिकाणी या पिंपरी बुद्धविहाराचे अध्यक्ष विद्यमान सिद्धार्थ बनकर साहेब हे या ठिकाणी या संदर्भाच्या संदर्भात
बोला.
सरपंच साहेब यांचंही या ठिकाणी आदेश साहेब स्वागत केलेलं आहे. साधू साधू.
लगेच आलो. आलो लगेच लगेच लगेच.
चांगलं चांगलं तर वाईट नाही होत आणि कोणाला चुकीने जर धोरण ठेवलेलं आहे तर वाईट म्हणतात, ते लक्षात घ्यायचं पाहिजे. माणसानं चांगलंच धोरण ठेवलं पाहिजे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या वतीनं, आमच्या बुद्धविहाराच्या वतीनं आणि हे कार्य धम्मसेनाचे वाघमारे साहेब, आंबेडकर साहेब हे कार्य बरोबर करतात. हे आज नमन करतो, त्यांना एक शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
तर बनकर साहेबांनी खूप सुंदर आपणास मार्गदर्शन केलेले आहे. तर या ठिकाणी विद्यमान उपरे साहेब, कमिशनर ॲडिशनल माजी ॲडिशनल
हरिश्चंद्र.
कमी.
कमिशनर साहेब हे या ठिकाणी भगवंताच्या ज्ञानमुद्रेच्या ज्ञान मार्गावर मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांना
अरे.
तथागत भगवान बुद्ध
हा.
मी आपले अध्यक्ष भगवान
दोन शब्द.
नाही, मला प्रॉब्लेम
सगळ्यांची पूजा झाली असेल तर उद्याच्या मी काही दोन शब्द थोडेसे सांगणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी शांतता ठेवावी अशी माझी विनंती आहे.
दोन शब्द. हो, ऐका, शांततेने ऐका.
आज आपण जी अश्विनी पौर्णिमा, तिला आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमा असे म्हणलं जाते किंवा दिन असंही म्हणलं जातं.
काम
तर या दिवशी चातुर्मास संपलेला असतो आणि बौद्ध भिक्षू हे त्याच्यानंतर धर्माचा प्रचार प्रसार करण्याकरता मोकळे झालेले असतात. त्यामुळे आपल्या दृष्टीने तो एक चांगला महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि त्याचे ज्ञान आपल्याला मिळतं. आता हा दिवस आपण का साजरा करतो याची एक थोडीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तथागत ज्या वेळेला होतात त्यावेळेला तथागतांना एक थोडीशी अशी एक अट असते की त्यांनी त्यांचा धर्म त्यांचे आईवडील यांना सांगायचा असतो. तथागतांची आई ते 7 दिवसांचे असतानाच वारली होती. त्यामुळे त्यांच्या मातोश्रीला तो धर्म काही त्यांना सांगता आला नाही. वडिलांना मात्र त्यांनी सांगितलं. म्हणून तथागत त्यांच्या अंतर्दृष्टीने त्यांनी पाहिलं की त्यांची आई त्यावेळेला कुठं आहे, तर ती.